नमस्कार, APP Live मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक स्वागत. आज आपण डॉक्टर गणपतरावजी देशमुख महाविद्यालय SANGOLA या ठिकाणी आलेलो आहे आणि आज कॉलेजमध्ये एक ट्रॅडिशनल डे साजरा होतोय. या कार्यक्रमासाठी अनिकेतभैया देशमुख आज इथे आलेले आहेत. तर त्यांनी मुलांबरोबर, विद्यार्थ्यांबरोबर काही कार्यक्रमामध्ये भाग घेतला, मुलांशी बोलले, तर त्यांना कसं वाटलं आणि काय कार्यक्रमाचं आजचं स्वरूप सांगाल सर?
स्वर्गीय डॉक्टर गणपतराव देशमुख महाविद्यालय SANGOLA याच्या वतीने आज ट्रॅडिशनल डे म्हणजे एकंदर स्नेहसंमेलनाचाच कार्यक्रम आज, उद्या, परवा या आपल्या पटांगणामध्ये होत आहे, या परिसरामध्ये होत आहे. आणि मागचा काळ जरा कोविडचा असल्याकारणानं अशा प्रकारचे कार्यक्रम आत्तापर्यंत म्हणजे मागच्या 2-3 वर्षामध्ये घेता संस्थेला आलेले नाहीत आणि शासनाने दिलेल्या निर्बंधामुळं ते करता नाही आलं. पण आता पुन्हा सर्व कॉलेजेस चांगल्या पद्धतीने त्याच्यात त्यांच्या त्यांचे कार्यक्रम घेत आहेत. आणि असे हे कार्यक्रम बघताना मला माझी स्वतःचा आठवण माझ्या कॉलेजच्याही येते. अशा पद्धतीचे कार्यक्रम हे प्रत्येक कॉलेजमध्ये सातत्याने होत असतात. ट्रॅडिशनल डेचा उद्या SANGOLAत तरी आपलंच कॉलेज फक्त घेतं. आणि ट्रॅडिशनल डे, आपला हा भारत देश हा विविधतेने नटलेला देश आहे. विविध धर्मांनी, विविध जातींनी, विविध कल्चरनी किंवा विविध संस्कृतींनी नटलेला देश आहे. आणि हजारो वर्षांची संस्कृती आपल्या या भारताला लाभलेली आहे. या भारताच्या असलेल्या संस्कृतीमध्ये जसे जशी भाषा बदलते तशी तशी वेशभूषाही बदलते. प्रत्येक जातीचं, प्रत्येक धर्माचं, प्रत्येक कल्चरनुसार, म्हणजे साऊथ इंडियन असतील, नॉर्थ इंडियन असतील किंवा आपला महाराष्ट्र असेल, या सगळ्यांमध्ये आपली वेशभूषा, जशी भाषा बदलते, कल्चर बदलते, तशी वेशभूषाही बदलते. आणि या कल्चर डेच्या किंवा ट्रॅडिशनल डे, सांस्कृतिक दिनानिमित्त आज महाविद्यालयाने ठरवलं आणि विद्यार्थ्यांनी चांगल्या पद्धतीने आज त्यामध्ये सहभाग घेऊन विविध ज्या काही भारतात पूर्ण सांस्कृतिक वेशभूषा आहे त्याचं आज हे करून आज इथे आलेले आहेत.
वेशभूषा आहे.
चांगल्या पद्धतीने त्यांनी मेहनत घेऊन इथंपर्यंत आलेले आहेत. चांगले दिसत आहेत सगळे आणि ते त्यांच्याबरोबर मला वेळ घालवायला भेटला. हा एक माझा संचालक म्हणून, तरुण संचालक म्हणून माझ्यासाठी एक चांगली बाब आहे आणि मलाही आनंद वाटला या लोकांमध्ये.
तेच आम्ही तुम्हाला म्हणणार होतो की तुम्ही या कॉलेजचे संचालक आहात आणि तुम्ही अगदी युवकामध्ये युवक येऊन जसं मिसळावं तसं मिसळून गेलात, त्यांच्याबरोबर खूप वेळ घालवलात. सर, हा अनुभव कसा आहे एक संचालक म्हणून?
हा ज्या पद्धतीने 2019ची मी निवडणूक लढली आणि त्या कारणानं समाजकारणात आणि राजकारणात मला कमी वयामध्ये पडावं लागलं. हा एक विषय आहे. एकंदर राजकारणामध्ये लोकांना संधी वयाच्या 40 नंतर 85 नंतर मिळते, पण आबासाहेबांच्या पुण्याईनं आमच्या घरावर असलेल्या लोकांचं प्रेम ह्या सगळ्या गोष्टींमुळं आम्हाला ती समाजकारणात आणि राजकारणात पडायची संधी भेटली आणि आबासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली या संस्थेचा मी एक संचालक पण म्हणून झालो. त्यांनी जबाबदारी दिली, संचालक म्हणून ही जबाबदारी पार पाडत असताना 60-50 वर्षांच्या लोकांमध्ये वावरत असताना मी हेही विसरत नाही की मी एक तरुण आहे.
तरुण आहे, बरोबर.
मी तिशीतला एक तरुण आहे. मी माझं एज्युकेशनही आता मागच्या 2-3 वर्षामागेच कंप्लीट झालं. इलेक्शनच्या कालावधीमध्ये एज्युकेशनही कंप्लीट झालं नव्हतं. अशा परिस्थितीत मी माझं तरुणही नाही विसरत आणि तरुण संचालक असणारे मी काही इनोव्हेटिव्ह आयडियाजही ह्या संस्थेमध्ये आल्यापासून देतोय, त्यामध्ये बदलही मला दिसत आहेत. आणि इथं आल्यानंतर म्हणजे सातत्याने त्या ऑरामध्ये राहताना समाजकारण राजकारण एक माझं तारुण्य पण मला इथं उजाळा द्यायला भेटतं आणि ह्या पद्धतीनं मला एक ऊर्जा भेटते या तरुणांमध्ये येऊन की आपल्याला ह्या लोकांसाठी काहीतरी करायचं आहे, यांच्या भवितव्यासाठी काहीतरी करायचं आहे, याची प्रेरणा मिळते. त्यामुळं मलाही आनंद वाटतो या सगळ्या गोष्टींचा.
सांगोला तालुक्यामध्ये एक युवक प्रेरणास्थानी तुम्ही आहात. पूर्ण युवकांच्या प्रेरणा, जेवढे सांगोला तालुक्यामधले युवक असतील, अनिकेत भैया देशमुख हे सर्वांना आधी म्हणजे आपलेसे वाटतात. तर हे जे तुमचं युवकामध्ये स्थान आहे त्याबद्दल युवकांना तुम्ही काय संदेश देऊ का?
ओके, एका कसं असतं, प्रत्येकाला संधी मिळते अशातला भाग नाही. मी एक सुदैवानं मी देवाला म्हणजे देवासमोर मी नतमस्तकच आहे की एकतर मी या घरात जन्मलो आणि आबासाहेबांच्या पुण्याईने हे सगळं आम्हाला भेटते, हे आम्ही विसरून चालणार नाही. पण वैयक्तिक पातळीवर मी स्वतः ज्यावेळेस या वयाचा असतो त्यावेळेस मी अशी गॅदरिंग केलेत खाली बसून, किंवा मी असं ट्रॅडिशनल डे असतील, स्नेहसंमेलन असतील, यामध्ये मी भाग घेतला. मी माझ्या कॉलेजच्या जीवनामध्ये फायनान्स सेक्रेटरी होतो, त्यावेळेस आम्ही गॅदरिंग, गणपती या सगळ्या पद्धतीचं नियोजन करायचो. त्यात आम्ही दिवस दिवसभर त्या जिमखानामध्ये हॉलमध्ये आम्ही दिवस दिवसभर प्लॅनिंग करायचो. ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आपण प्रत्येक वेळीस घडत जातो. म्हणजे काही एखादं इव्हेंट केला किंवा एखादं एज्युकेशन केलं तर प्रत्येक पावलावर आपण घडत राहतो आणि मेहनत केल्यानं सगळं अचीव होतं. म्हणजे तुम्हाला मिळतं, पण तुम्ही त्याचं मिळलेल्याचं सोनं कसं करता ह्या गोष्टीचा पण तेवढाच हे आहे.
बरोबर.
सुदैवाने मला कमी वयामध्ये बऱ्याच गोष्टी मिळाल्या. मीही त्या परीने त्या सगळ्या कसोटीला उतरायचा प्रयत्न अजूनही करतोय, आत्ताही केलेला आहे. मी माझं एज्युकेशन कंप्लीट केलं, समाजकारण राजकारण करतोय, आताही व्यवसाय करतोय. सगळ्यामध्ये आपण जे रोज करतोय त्याला आपण हे राहतो का, न्याय देतो का नाही, ह्या सगळा म्हणजे अभ्यास करत असाल तर तुम्ही त्याला न्याय देताय का नाही, तुम्ही इव्हेंट करताना आज तुम्ही प्रेझेंटमध्ये आहात का, तुम्ही एन्जॉय करताय का नाही, तर इथं आहे आणि तुम्ही दुसराच काहीतरी विचार करताय.
न्याय.
अशा गोष्टी तरुणांनी करून मी माझं म्हणणं आहे की ज्या मुमेंटला आहे तुम्ही त्या गोष्टी तुम्ही करायला पाहिजे. म्हणजे तुम्ही एन्जॉय करत असाल तर फुल तुमच्या पोटेन्शियलने एन्जॉय करायला पाहिजे, अभ्यास करत असाल तर फुल पोटेन्शियलने अभ्यास करायला पाहिजे.
हो.
तुम्ही एखादं काम हाती घेतलं तर ते फुल पोटेन्शियलने करायला पाहिजे, अर्ध अर्ध करून नाही, कंटाळा आला म्हणून सोडून नाही. कारण का प्रत्येक गोष्टीला, प्रत्येक माणसाच्या घडण्याला स्ट्रगल आहे. ठीक आहे, जरी काही संधी मिळत असतील तर प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही स्ट्रगल आहे, ते ओव्हरकम करूनच तुम्हाला यशाचं काही असेल पायरी तुम्हाला त्याशिवाय चढताच येत नाही. त्यामुळं मी युवकांना सांगेन की स्ट्रगल हा जीवनाचा अविभाज्य घटक आहे, जेवढं तुम्ही कराल तेवढं कमीच आहे.
अविभाज्य घटक आहे. कमीच. तुम्ही कॉलेजचे ट्रस्टी आहात. कॉलेजमध्ये आम्ही बऱ्याच मुलांशी बोललो तर अतिशय म्हणजे खुश आहेत मुलं की हा दिवस 2 वर्ष आता कोरोनामुळे नाही झाला, पण असा दिवस आहे की आम्ही पूर्ण विसरून गेलोय सर्व बाहेरचं जग आणि आम्ही म्हणजे खूप आनंदात प्रत्येक मुलांनी मुलींनी हे सांगितलं. तर त्याच्यामध्ये त्यांनी कॉलेजचा आभार मानले. तर असा कार्यक्रम पुढे भविष्यात एक फ्युचरमध्ये कल्चर विभागाचा तुम्ही आणखी काय करण्याचा म्हणजे कसं नियोजन काय आहे कसं?
स्नेहसंमेलन हा प्रत्येक कॉलेजमध्ये होतच असतो, त्याच्यामध्ये ॲक्टिव्हिटीज घडत असतात काही. आता उद्याचा दिवस स्नेहसंमेलनाचा आहे, त्याच्यामध्ये विविध कल्चरल ॲक्टिव्हिटीज होतील. त्याच्यानंतर पारितोषिकाचा कार्यक्रम आहे. लेखक म्हणजे सगळ्यांनाच माहिती आहे पानिपत ज्यांनी लिहिलं आणि पानिपताची खरी भाषा कळवली. म्हणजे आता ह्याच्या आधी एक पानिपत हे हरलेले युद्ध, मराठ्यांनी हरलेले युद्ध म्हणून बघितलं जात होतं, पण ज्यावेळेस पानिपत लिहिलं त्याच्यानंतर खरी पानिपतची एक गोष्ट कळाली.
हां,
असे ते लेखक विश्वास पाटील आपल्याला पारितोषिक वितरणासाठी उपलब्ध राहणार.
येणार.
असं हे चालूच राहणार आहे. पण त्याच्या व्यतिरिक्त यूथसाठी म्हणजे एक विजडम लाईफचं मिळावं यासाठी आपण भविष्यामध्ये वेगवेगळे पॅनल डिस्कशन म्हणजे संवाद साधायला युवकांना म्हणजे चॅनलाइज व्हायला की स्क्रीन म्हणजे जग नाही आहे आणि ह्याच्या पलीकडे एक जग आहे की आपल्याला कसं बघायला पाहिजे.
बरोबर.
जसं की आता मी आयुष्यामध्ये काही प्रत्येकाचे ऑब्स्टेकल्स असतात, तसं माझ्या आयुष्यामध्ये आत्तापर्यंत आलेले ऑब्स्टेकल आणि मी कसं त्याला पाहिलं तर त्यांच्या आयुष्यामध्ये ते कुठेतरी भविष्यात ते कामी येईल किंवा माझ्यापेक्षाही वयाने मोठे किंवा कोण साठीतले असतील किंवा कोणी नोकरीवर करत असतील, शेती करताना काय, अशा सगळ्यांचं भविष्यामध्ये आम्ही संवाद ठेवायचा कार्यक्रम घेऊ. ते कसं करायचा तो आम्ही जरा डोक्यात आहे, पण त्या पद्धतीने युवकांना संवाद साधून त्यांना आत्ता असलेल्या घडामोडी अवेअरनेस प्रबोधन करण्याकरता आम्ही कार्यक्रम निश्चित पुढच्या कालावधीमध्ये घेऊन.
अवेअरनेस निर्माण क्रिएट कर.
आणि आम्हाला म्हणजे बाहेर फिरत असताना अजून काही इनोव्हेटिव्ह वाटलं. आता मी कालच कम्प्युटरच्या विभागांना सांगितलं की येणारी नवीन जनरेशन आहे की जी स्कूल कॉलेजमध्ये येणार आहे किंवा स्कूलमध्ये येणार आहे, ज्यांना कम्प्युटरचा अवेअरनेस नाही, त्यांच्यासाठी फ्री कॅम्प ठेवू शकतो आपण. म्हणजे आपल्याकडे 100 कम्प्युटर्स आहेत तर बेसिक कम्प्युटरचं नॉलेज देण्यासाठी आपण एखादा संडेला हे करू शकतो.
बरोबर.
असं आपण ॲक्टिव्हिटीज आपल्याकडं ज्यावेळेस काही गोष्टी इन्फ्रास्ट्रक्चर आहे किंवा इन्स्ट्रुमेंट्स आहेत तर त्याच्या माध्यमातून कमी म्हणजे संस्थेच्या माध्यमातून जेवढं काही करता येईल त्या पद्धतीने आपण कार्यक्रम निश्चित घेऊ म्हणजे भविष्यामध्ये.
धन्यवाद सर. युवकांच्या हृदयातले स्थान का आहेत हे आता त्यांनी जे बोलले त्याच्यावरून दिसून येत आहे की युवकाबद्दल किती पॉझिटिव्हिटी यांच्या मनामध्ये आहे आणि युवकांचे किती ते विचार करतात हे त्यांच्या विचारावरून दिसून येतं. सरांनी आमच्या चॅनलशी मनमोकळेपणे बोललेत. त्यांनी आज इथं विद्यार्थ्याबरोबर थोडासा मनोरंजनही त्यांनी केलं. तर त्याबद्दल सरांचा आमच्या चॅनलच्या वतीने आभार. आणि APV लाईव्हमधून मी पांडुरंग, जय भारत.